नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या कटफळ केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे संपन्न होत आहे. पारवाडी फाटी मित्रांनो, एक टॉपचं नियोजन आहे. टॉपचं मैदानाच्या फाट्यासुद्धा मित्रांनो या मैदानात उद्या आपल्याला बघायला मिळतील. तसंच मित्रांनो, उद्याच्या मैदानात आपल्याला टॉपच्या नंदीसुद्धा बघायला मिळतील. आणि गटाचे लाईव्ह लॉट चिठ्ठ्या मित्रांनो आजच निघाले आहेत. त्यामध्ये मित्रांनो बकासूरची चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक चारवरती. तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक सातवरती. या तिन्ही चिठ्ठ्यांपैकी मित्रांनो एका चिट एका गटामध्ये आपला bakasur उद्या नक्की पळताना दिसतो. तसेच मित्रांनो, उद्या अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी साताऱ्याचा हरिण सातारा एक्सप्रेस बलमा आणि राहुलभाई पाटील यांचा mathur मित्रांनो आपला उद्या पळताना दिसेल. मित्रांनो, मथुरच्या नावाने तीन चिठ्ठ्या आहेत. एक गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक चारवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक एकवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरती. तर मित्रांनो, बलमाचे चिठ्ठ्या निघाले आहेत गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक आठवरती. तसेच दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक पन्नासमध्ये तास क्रमांक तीनवरती. मित्रांनो, मला वाटतं उद्या mathur balma आपल्याला पहिल्या चिठ्ठीत म्हणजे गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक चारवरून जी मथुरच्या नावाची चिठ्ठी आहे त्यामध्येच आपले नंदी दोन्ही पळताना दिसतील. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि उद्या अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी बालमा mathur आपला पळताना दिसेल. या मैदानाचं मित्रांनो लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्हवरती आहे, त्याच्यामुळे लाईव्हसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि एक टॉपची फाटी आहे, टॉपचं मैदान आहे, त्याच्यामुळे मैदान बघायलासुद्धा खूप मजा येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.